चव्हाण साहेब मुख्य उपसचिव आपल्या गृह विभागाचे आणि होमगार्डचे त्यांनी होमगार्डच्या बाबतीत पॉझिटिव्हली विचार केला की खरंच होमगार्डवर अन्याय होतो आणि हा अन्याय दूर व्हायला पाहिजे कारण होमगार्डला गरजेपुरती वापर केला जातो आणि साहेबांना फक्त आपण एकच प्रश्न केला की साहेब महाराष्ट्र होमगार्ड हा त्याच्या स्वतःच्या घरात उपाशी आहे पण आजूबाजूचे जे घरात राहतात ते पूर्णपणे पोटभर खातात आणि हे त्याचे पुरावे म्हणून साहेबांनी तात्काळ आमच्या समोर पत्र दिलं आणि त्याच्याबाबत प्रस्तावाबाबत बाबत लगेच करतात तात्काळ आणि तेव्हा टी सी एम साहेबांची पण बैठक लागत होती पण संपूर्ण पोलीस प्रशासन आम्हाला जाऊ देत नव्हतं की साहेब म्हणजे तुम्ही ग्राउंडला जा आणि तिथून कुठे जा म्हणून आपण आता परत डीसीएम साहेबांना फोन करू आणि साहेब आम्ही येतो असं सांगतो कारण तिथं आम्हाला टी सी एम साहेबांना भेटू दिलं नाही पोलीस प्रशासनानं पण संबंधित अधिकारी आपल्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे आणि आपण तिथं एकच मागणी केली की साहेब आम्हाला तीनशे पासष्ट दिवस काम पाहिजे आणि साहेबांनी सांगितलं की आतापर्यंत कोण आता पेमेंट जर ता थांबलेलं असेल तर मला लगेच सांगा मी लगेच पेमेंट रिलीज करतो कारण ऑलरेडी फंड पडलेला आहे आणि फंड फन... जर शिल्लक आहे जर कोणाचं पेमेंट जर मागचं कोणाचं थांबल था असेल दोन तीन महिने चार महिन्यापासून तुम्हाला लगेच सांगा लगेच यादी द्या फक्त नाव द्या मी पेमेंट लगेच रिलीज करतो म्हणजे कोणाचं पेमेंट असेल तात्काळ सांगा त्याचं पेमेंट लगेच रिलीज करतायमगार्ड माझे म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग आहे की होमगार्ड सेनिंगाचे अधिकारी हा पॉझिटिव्ह आहे उद्या सकाळपर्यंत संबंधित प्रस्ताव आपल्याला भेटला किंवा आता आपण डी सी एम साहेबांना भेटायला जाऊ त्या संदर्भात डी सी एम साहेब काय निर्णय घेता जो आपल्याला लगेच आता देतील की आपला तीनशे पासष्ट दिवस होमगार्ड परमनंट झाला आपण तेव्हाच उठणार आहे साहेब मॅडमांनी मला विचारलं की तुमचं पॉझिटिव्ह झालं का म्हटलं मॅडम भेटीगाठी तर होतच राहतात आपण सीएमला पण भेटलो डी सी पण भेटतो त्यामुळे आम्हाला न्याय मिळणार नाही ज्या दिवशी परिपत्रक निघालं तीनशे पासष्ट दिवस होमगार्डला काम भेटलं पण जो इथं उपस्थित होता त्याला भेटलं जो घरी त्याला निय जो इथं उपस्थित आहे त्याच्यासाठी आपण न्याय मागतोय कारण बंदोबस्त त्याच लोकांना भेटतो जे समाधी शिकतात जवळचे असतात ये सोड ने, ने सो की रे तो माझ्या परिवारातील जवळचा त्याच्यासाठीच आपण न्याय मागू जे घरी बसलेले कावडे त्यांच्यासाठी जा न्याय मागणार नाही आपण